ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये लग्नाची व्याख्या करतात. माऊली लिहितात, आणि तद्रूप तेसी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्र गगन होनी ठाके. आकाशात ढग येतात, काही वेळ ते आकाशात स्थिर राहतात व काही वेळाने विरून जाऊन आकाशाशीच एकरूप होतात. जसे ढग व आकाश एकमेकाशी एकरूप होतात, तसे पती पत्नीने आपल्या वैवाहिक जीवनात एकमेकाशी एकरूप होणं म्हणजेच लग्न होय. परंतु सध्या पती पत्नी एकमेकाशी एकरूप होण्याऐवजी एकमेकांना भांडतानाच दिसतात. असे का होते? तर याचे प्रमुख कारण दोघांच्या मुखात असलेला हरिनामाचा अभाव. दोघांच्या मुखात असलेला हरिनामाचा अभाव. कारण हरिनामाच्या पोटी दया व दयेच्या पोटी धर्म जन्म घेतो. ज्ञानोबारायाची साक्ष देतात. माऊली लिहितात, दया तेत धर्मो, धर्मो तेत सुखागमो, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. तुकोबाराय लिहित आहेत, भक्तीचे ते वर्म जयाचे हाती, तया घरी शांती क्षमा दया. धर्म म्हणजे जातीपाती नव्हे, तर धर्म म्हणजे नीती रीती, माणुसकी इमानदारी, सत्य अहिंसा, प्रेम जिव्हाळा, परोपकार सहानुभूती, सदाचार या सर्व सद्गुणांचा समुदाय म्हणजे धर्म होय. प्रेम म्हणजे धर्म. म्हणून हरिनामाच्या पोटी दया व दयेच्या पोटी प्रेम जन्म घेते. पर्यायाने हरिनामाच्याच पोटी प्रेम जन्म घेते हे सिद्ध होते. म्हणून पती पत्नीने उभयता मुखाने हरिनाम जपावे, मग दोघांच्या हृदयात प्रेम निर्माण होईल व दोघेही एकमेकांवर भरभरून प्रेम करतील व त्यांचा संसार सुखमय व सोन्याचा होईल. शिवाय दया ही समोरच्या माणसाला कधी दुःख देत नाही, उलट ती समोरच्या माणसाचं दुःख निवारण करते. मग पती पत्नी उभयता दोघे जर नामधारक असतील तर दोघांच्या हृदयात दया वास करेल व या दयेमुळे दोघेही एकमेकांचं दुःख निवारण करतील व सहजच त्यांचा संसार सुखरूप होईल. एवढ्याकरताच पती पत्नीने हरिनाम जपावे, त्यांच्यातील भांडणतंटा कायमचाच मिटून जाईल व त्यांचा संसार सुखरूप व सोन्याचा होईल. जय श्रीकृष्ण.